महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भविष्यावर जोरदार मंथन सुरू आहे. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर दोनही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणाची चर्चा पुन्हा जोर धरू लागलेली. गेल्या काही महिन्यांपासून दोनही पक्ष एकत्रित आणण्यासाठी अजित पवार आणि शरद पवार गटात चर्चा सुरू होती असंही सांगितलं जात आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीतील युती हे याच विलीनीकरणाच्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल होतं असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. शरद पवार गटाकडून सातत्यानं हा दावा केला जातोय की अजित पवार येत्या काही दिवसांमध्ये दोनही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणाची घोषणा करणार होते. मात्र अजित पवार गटातील नेत्यांनी, ज्यात सुनेत्रा पवार यांचा समावेश आहे, त्यांनी भाजपसोबत सत्तेत राहणं पसंत केलं. तरीही अजित पवार यांना दोनही राष्ट्रवादी एकत्र आणायच्या होत्या हे शरद पवार गट पुन्हा एकदा ठळकपणे मांडतोय. याच पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या एका गटानं एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या विलीनीकरणाबाबत नेमकं काय घडलं, काय चर्चा झाल्या याचा सविस्तर इतिवृत्तांत हा लवकरच जनतेसमोर मांडला जाणार आहे. नऊ फेब्रुवारीनंतर शरद पवार यांचे महत्त्वाचे नेते आणि रोहित पवार एक भव्य पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेत दोन्ही गटांमधील बैठकांमधील व्हिडिओ चित्रीकरणासह विलीनीकरणाचे नेमके काय टप्पे होते, शपथविधीबाबत काय घडलं आणि पक्ष एक झाल्यानंतर काय करायचं ठरलं होतं याबाबत सविस्तर माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेत अनेक मोठे राजकीय गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळाच्या नजरा आता या पत्रकार परिषदेकडे लागल्यात. सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला शरद पवार आणि अजित पवार यांच्यात एक अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली. शरद पवार गट या बैठकीत दोनही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणाची चर्चा झाल्याचा दावा करतायत. मात्र अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांनी मात्र हा दावा फेटाळून लावला.
दोन भाग स्पष्टपणाने याच्यामध्ये आहेत की विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मी शिंदे साहेबांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्याच्याबद्दल बिलकुल बोलत नाही, पण इतर सहकाऱ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या बारामतीमध्ये अंत्यसंस्कार होण्यापूर्वीच देण्याची त्यांनी सुरुवात केली. मला एवढंच विचारायचं की विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात, विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात याचा जर काय खुलासा किंवा याची माहिती, कारण काल शिंदे साहेबांनी एकदम भावनिक होऊन शपथ घेऊन वक्तव्य केलं, त्याच्यामुळे जर काय कळलं तर नक्की त्या बाबतीमध्ये मला बोलता येईल.
पण एका बाजूला दोन्ही राष्ट्रवादी.
त्यांच्या मते या बैठकीत फक्त जिल्हा परिषद निवडणुकीतील युतीबाबत चर्चा झालेली. खुद्द शरद पवार यांनी म्हटलं होतं की बारा फेब्रुवारीला विलीनीकरणाची घोषणा होणार होती, पण त्यापूर्वीच अजित पवारांचं निधन झालं आणि ते आम्हाला सोडून गेले. त्यामुळे आता येत्या पत्रकार परिषदेत नेमके कोणते राजकीय गौप्यस्फोट होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला या सगळ्या चर्चांबाबत, वक्तव्यांबाबत काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.